गणपती अतिशय उत्साह सर्व तरणाई रस्त्यावर आहे संपूर्ण महाराष्ट्रभर हा उत्साहाचं वातावरण आहे जळगाव शहरामध्ये सुद्धा मी दरवर्षी असतो पण यावेळेला मला वाटतं की सगळ्यात जास्त गर्दी ज्यावेळेला आपल्याला रस्त्यावर बघायला मिळते तरुण तर आहे समोर आमच्या मुली सुद्धा आहेत भगिनी आहेत महिला मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी रस्त्यावर गळ्याला निरोप देण्यासाठी या ठिकाणी आलेले आपल्याला दिसत आहेत आज मापाला निरोप द्यायचा आहे मागदा पहिल्या दिवशीच आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे पण निश्चित सगळ्या शेतकऱ्यांना सुखी ठेव चांगला पाऊस पडू दे अतिवृष्टी होऊ देऊ नको बाबा दुष्काळ होऊ नको सर्वांना सुखी ठेव हेच आमचं मागणं आहे आगामी विधानसभा निवडणुकीबाबत गणपती बाप्पाला काही साकडं घातलाय काही साकडं नाही गणपती बाप्पांना माहिती आहे काय करायचं काय नाही गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या पाठीशीचा आहे निश्चित यावेळेला सुद्धा महायुतीचं सरकार येणार रह आणि मोठ्या मताधिकार येणार आहे

मनोज सरंगे पाटील म्हणताय आरक्षण न दिल्यास फडणवीस सब, जबाबदार राहणार मला वाटत आज आपण गडायला निरोप देतोय तो विषय नसावा मी सकाळी कालही बोललो आजही सकाळी मी नांदेडला या विषयावर बोललेलो आहे